15 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी जिल्हा परिषद शाळा कोचाळे येथून भर पावसात संपूर्ण गावात लेझिम आणि बँडच्या तालावर प्रभात फेरी निघाली. विविध वेशभूषा केलेले विद्यार्थी सगळ्यात पुढे होते. त्यांच्या मागे लेझिम पथक आणि सर्व विद्यार्थी शाळेत आल्यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे स्पार्क फाउंडेशन या सामाजिक आणि शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष मकरंद दीक्षित आणि जिल्हा प्रमुख नितीन पिठोले उपस्थित होते. मकरंद दीक्षित यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहण झाल्यानंतर मुलांनी देशभक्ती गीतांच्या तालावर संगीतमय कवायत आणि लेझिम सादर केली. आदिवासी भागातील जिल्हा परिषदेच्या शाळेतील इयत्ता पहिली ते आठवीतील जवळपास 35 विद्यार्थ्यांनी मराठी, इंग्रजी आणि हिंदीमधून भाषणे केली. पाहुण्यांनी मुलांचे भरभरून कौतुक केले. हर घर तिरंगा उपक्रमाअंतर्गत घेतलेल्या विविध स्पर्धेच्या बक्षिसांचं वाटप उपस्थितांच्या हस्ते करण्यात आलं. उपस्थित मान्यवरांनी मार्गदर्शन केले. संध्याकाळी संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचे आयोजन करण्यात आले. ग्रामस्थांनी त्यातही आपला उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. ग्रामपंचायत सरपंच मुरलीधर कडू साहेब, उपसरपंच मिलिंद बादादे, माजी सरपंच हनुमंत फासाळे, ग्रामस्थ आणि भारतीय सर्व शिक्षक उपस्थित होते. मुख्याध्यापक दिनकर फासाळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन करण्यात आले.
मेरा नमस्कार, मेरा नाम मयूर है, मैं छठी कक्षा में पढ़ता हूँ. आज 15 अगस्त है. आज हम सब यहाँ स्वतंत्रता दिवस मनाने के लिए सब खुश है. इसी दिन हमारा भारत देश आजाद हुआ था. आज दिन हम सब राष्ट्रीय ध्वज फहराते हैं, उसके बाद राष्ट्रगान गाते हैं. स्वतंत्रता दिवस हमारा राष्ट्रीय त्योहार है. इस त्योहार के लिए हम अपने सेनानियों का आभारी होना चाहिए, जिनके
Chief guest, principal, teachers, parents, and my dear friend. My name is Diksha. I am student of 7th standard. I am here to give a short speech on the Independence Day. I wish you all a very happy Independence Day. Today is the most important and auspicious day for all Indians because this the 1947 India got independent from British rule. We should give tribute to freedom fighters who devoted their entire life for our country. Mahatma Gandhi, Subhash Chandra Bose, Bhagat Singh, Mangal Pandey, Jawaharlal Nehru and many other sacrificers. And thank you.
Everyone, my name is Nikhil. I am studying in 7th class. Today I am here to speak few words about Netaji Subhash Chandra Bose. Netaji was a great freedom fighter of India. He is born on 23 January 1897. He is Cuttack, Odisha, and father name was Jankinath and mother name was Prabhavati Devi. He gave his life and motherland. He has as had he fuse was formed by Subhash Chandra Bose are तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा, and believed that a plan passed on 18 August 1945. And thank you.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सौरभ कांबळे.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.